चला नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो, मी अमोल देशमुख तुमचं स्वागत करतो आजच्या या व्हिडिओमध्ये. महसूल विभागामध्ये लेखापाल, लेखाधिकारी आणि आणखी एक पद आहे, तर त्याच्यासाठी जागा आलेल्या आहेत. ना आजचा जो व्हिडिओ आहे ना, पावशेर दुधासाठी म्हैस विकत घेण्यासारखा आहे. खूप काही विशेष नाही आहे, म्हणजे एका लाईनमध्ये अपडेट देण्यासारखा आहे. मी जास्त वेळ घेणार नाही तुमचा, इतकी चिरकुट माहितीसाठी एवढा वेळ. I know time is extremely valuable, त्यामुळे मी तुमचा वेळ जो आहे तर तो म्हणजे अगदी शॉर्टकटमध्ये करणार आहे. ना महत्त्वाचा मुद्दा फक्त मला हा सांगायचा आहे की मी रिसर्च करत असताना ही जाहिरात माझ्यासमोर आलेली आहे. जे <clears throat> टेलिग्रामवर जे पत्र फिरत होतं ना, तर ते पत्र जे आहे तर ते तोडून मोडून केलेलं होतं ना. आता हे पत्र जे आहे, याचं जे ओरिजिनल पत्र आहे, म्हणजे दोन हजार तेवीस चोवीसला जी भरती झाली होती, जे मुलं भरती झालेले होते ना, तर त्यांना त्यांच्या कास्ट व्हॅलिडिटी आणि त्या रोस्टरप्रमाणे, म्हणजे आरक्षणाच्या रोस्टरप्रमाणे भरती झालेली आहे की नाही याच्यासाठी कास्ट व्हॅलिडिटी वगैरे जे आहे ना, तर तो इंटरनल पार्ट आहे क्रॉस व्हेरिफिकेशनचा, त्याच्यासाठी ते पत्र होतं ते. ठीक आहे, तर ते ओरिजिनल पत्र शोधण्यासाठी मी महसूल विभागाची मागच्या दोन तीन दिवसापासून वेबसाईट सर्च करत आहे आणि त्यामध्ये मला ही जाहिरात दिसलेली आहे. ना आता ही जी जाहिरात आहे, ही जाहिरात तर मी तुम्हाला एका एका शब्दात सांगतो. तत्पूर्वी आपलं हे व्होकॅब किंग नावाचं हे जे बॅच आहे किंवा व्हिडिओ सिरीज आहे किंवा हे जे पुस्तक आहे ना, तर हे ॲप्लिकेशनमध्ये संध्याकाळपर्यंत किंवा उद्याच्याला ॲड होऊन जाईल. याची पी डी एफ कॉपी आहे तर ते तुम्हाला मिळेल. सगळे लेक्चर्स आपलं ग्रामरचे असतील, व्होकॅबचे असतील आणि आर सी रीडिंग कॉम्प्रिहेन्शनचे सगळेच्या सगळे तुम्हाला ते तिथंच पाहायला मिळतील. ना आता ही जी आहे तर ही जाहिरात आहे, ऑफलाईन फॉर्म भरायचा आहे आणि हा त्याचा काय आहे, हे का अध्यादेश आहे. ठीक आहे, तत्पूर्वी मी तुम्हाला काय करतो की याची जी वेबसाईट आहे, हा वेबसाईटची लिंक जी आहे ना, तर ती मी तुम्हाला देतो. मी हा इथे वेबसाईटची लिंक आहे. ठीक आहे, बाकी तुम्हाला आर टी आयची जी एक पी डी एफ आहे ती देखील मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. या आर टी आयच्या याच्यामध्ये आपले महसूल विभागाचे जे काही लोक संबंधित आहे आणि ज्यांचा आर टी आयच्या माध्यमातून माहिती देण्याचं काम ज्या अधिकाऱ्यावर आहे ते सगळ्या अधिकाऱ्यांचे नंबर वगैरे जे आहेत ना, तर ते याच्यामध्ये आहे. आपला पंधरा नंबरचा जो कॉलम आहे, ठीक आहे, पंधरा नंबरचा जो कॉलम आहे, ग्राम महसूल अधिकारी व महसूल सेवक संवर्गाची आस्थापना, म्हणजे जो जो कष्टा कक्ष आहे तर त्याच्या आहे, त्यांचा नंबर दिलेला आहे, इथं इथं देखील दिलेला आहे. यांना विचारून आपण तलाठीविषयी जे आहे ना तर ती माहिती घेऊ शकता. हे तुमच्या ॲडिशनल एक्स्ट्रा माहितीसाठी मी हे जे आहे तर हे आपल्या चॅनलवरती टाकून देईल मी. ठीक आहे, अपिलीय अधिकारी वगैरे जे आहेत ना तर ते हे करायचं आहे. तर विषय काय याचा, महसूल व वन विभागाच्या सुधारित विषय सूचीनुसार माहितीचा अधिकार अधिनियम माहिती अधिकारी तसेच अपिली अधिकारी यांना पदनिर्देशित करण्यात आलेला आहे. म्हणजे माहितीच्या अधिकाराखाली जर आपण काय आरटीआय टाकलं तर हेच लोक आहे की जे आपल्याला उत्तर देणार आहे. ठीक आहे, तर हे एक आहे. परत दुसरं कोणतं आहे, पर्सेंटाईल मेथड वगैरे ते. हां, आता सध्या काय आहे महसूल विभागामध्ये ना, सध्या काय आहे की प्रमोशनचा जो कारभार जो आहे ना तर तो चालू आहे. कुठल्याही विभागामध्ये ज्यावेळेस प्रमोशन होत असेल ना तर सेवा सेवा ज्येष्ठता यादी लागते, नंतर ती एक महिना, त्याच्यातही सहा ते आठ महिने लागतात बरं का. प्रमोशन झाल्यानंतरच मग मोठ्या जी जाहिरात आहे ना तर ती येत असते, मोठ्या पदाची जाहिरात येत असते. म्हणजे अगोदर सेवा ज्येष्ठता यादी लागते, सिनियरिटी लिस्ट लागते, नंतर ते आरक्षणाचं रोस्टर जे आहे ना तर त्याच पद्धतीने होतं की नाही, नंतर ती ज्येष्ठता यादी लागली तर त्या डिपार्टमेंटचे काही लोक जे आहेत ना तर ते काय म्हणतात की त्याच्यावर आक्षेप घेऊ शकतात. आक्षेप घेण्यासाठी एक महिन्याचा तीस दिवसाचा कालावधी असतो. आणि नंतर मग काय की वित्त विभागाची मान्यता वगैरे ते अमकं ढमकं त्या पाच सहा ज्या प्रोसेस आहे ते वाटलंच तर मी एखाद्या वेळेस मी डिटेलमध्ये सांगेल. या सिनियरिटी पोस्टनुसार जोपर्यंत काय म्हणता येईल की प्रमोशन होत नाही ना तोपर्यंत नवीन भरतीला सरकार जे आहे किंवा ते डिपार्टमेंट आहे हात घालत नसतं. आता शिक्षक विभागामध्ये मी तुम्हाला दाखवतो शिक्षक विभागाचं काय आहे. शिक्षक विभागामध्ये सध्या काय आहे, भरपूर जी आर असतात, मी अर्ध्याच्या वरती जी आर जे आहे ना तर ते निग्लेक्ट करतो मी. शिक्षक भरतीचा एक जी आर आहे तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की आता जे आहे ना तर ते सामाय समायोजन करणार आहे, टी टीचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी समायोजन करणार आहे. समायोजन झाल्यानंतर ज्यांना ज्यांना बदली करायचं आहे ना तर त्या बदलीसाठीचे प्रस्ताव येतात आणि बदली झाल्यानंतर मग प्रमोशन देत असतात. तर या प्रोसेससाठी ना आता इथून पुढे कमीत कमी महिना दोन महिना लागेल, कारण सध्या आता खूप फास्ट काम चालू आहे. कारण पुढच्या वर्षी जे शैक्षणिक वर्ष येणार आहे तर त्याच्या अगोदर शिक्षक भरती झालेली असेल. सरकार आपलं असं झोपेत नाही की बाबा अर्धा अभ्यासक्रम शिक्षकांनी इथे शिकवायचा नंतर तिकडे शिकवायचा, अशा पद्धतीने म्हणजे पंधरा जूनच्या अगोदर शिक्षक भरती जी आहे ना तर ती झालेली असणार आहे. त्याच्यामध्ये नॉन टीचिंगचे पद जे आहेत ना तर ते देखील असणार आहे. चला आता हे झालं भरपूर, आता येऊया आपल्या मुद्द्याच्या जाहिरातीकडे. ठीक आहे, आता कुठल्याही विभागाची जर तुम्हाला जाहिरात येणार आहे नाही येणार हे जर पाहायचं असेल ना तर हे आता हे महसूल विभागाचं आहे. आपली जी मेन वेबसाईट आहे R and F D revenue and forest डिपार्टमेंटची ती सध्या चालत नाहीये, पण ही जी आहे महाभूमिलेखची तर ही ही जी वेबसाईट आहे तर ही चालते. इथे गेल्यानंतर पहा इथं तुम्हाला सेवानिवृत्त लेखापाल लोक रोखपाल यांची जी आहे ना तर ती येते. हे इथे जर क्लिक केलं की नंतर मग ही तुम्हाला अशी ही जाहिरात दिसेल. आता ही छोटी होत नाही का? हा ठीक आहे. हा हे बघा, ही जी जाहिरात आहे ना तर ही पेपरला आलेली आहे. महाराष्ट्र शासन महसूल हे रिटायर लोकांसाठी जाहिरात आहे आणि ही काय आहे कॉन्ट्रॅक्टची आहे. एका सेकंदात संपला विषय, बाकी काही नाही. फक्त मी जो अभ्यास आणि रिसर्च तुमच्यासाठी करतो ना याच्यासाठी मला हे दाखवायचं होतं. आता याच्यामध्ये काय आहे, दहा सहा दोन हजार पंचवीस मधील तरतुदीनुसार करण्यात येत आहे. इच्छुक व्यक्तींनी वेबसाईटवरती माहिती करा जे त्या पंधरा दिवसात जे आहे ना तर ते अर्ज करायचा आहे, ऑफलाईन अर्ज करायचा आहे. पण आता याच्यामध्ये एक कॅच आहे की ही भरती किती पदासाठी होत आहे हे काही दिलेलं नाहीये. आता इथं जर तुम्ही खाली पाहिलं तर तुम्हाला दिसणार नाही कदाचित. लेखाविषयक कामकाज. आता जाहिरातीची दिनांक जी ना अठ्ठावीस एक दोन हजार सव्वीस पासून ते कधीपर्यंत आहे, पंधरा दिवसात अर्ज करायचा, म्हणजे पुढच्या पंधरा दिवसामध्ये काय असणार आहे की ही जाहिरात असणार आहे. सिंपल आहे. याच्यामध्ये रोखपाल आणि कोणकोणते आहे, निवृत्त अनुभव असलेले सेवानिवृत्त रोखपाल, लेखापाल आणि लेखा अधिकारी यांची एक वर्षासाठी काय आहे की सध्या हे भरतीसाठीची जाहिरात आहे. मी जसं तुम्हाला अगोदर सांगितलं होतं की पावशेर दुधासाठी म्हैस विकत घेण्यासारखं आहे. व्हिडिओमध्ये खूप काही लंबा असं सांगण्यासारखं नाही आहे. बाकीच्या ज्या दो, दोन चार गोष्टी होत्या की आता ही जी पी डी एफ आहे ही पी डी एफ तुम्हाला देऊन टाकेल मी. प्लस याच्यासाठी जो अर्जाचा नमुना जो आहे, जर कोणी समजा रिटायर्ड असेल तर त्यांच्यासाठी हा अर्जाचा नमुना आहे. आणि हे जे खाली जे आहे ना तर हे सगळं दिलेलं आहे, हे सगळं मी तुम्हाला जे आहे आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकून देईन. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडलाच असेल असं नाही आहे, कारण त्यामध्ये हे नाही आहे तेवढं काही राम आपल्यासाठी नाही आहे. असो, जे आहे ते सांगणं माझं कर्तव्य आहे आणि रिसर्च करताना मला ही गोष्ट तुमच्या समोर आली, मला असं वाटलं की याचं सांगणं जे आहे तर ते बनतं आहे, तर त्यामुळे मी ही माहिती घेऊन आलो. ऑलराईट, आशा करतो तुमचे दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी जे आहे तर ते तुम्ही परत एकदा नोंदवू शकणार. आता पुरतं एवढंच, थांबतो, पुन्हा भेटूया. राम राम.
आशा करतो तुमचे दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी जे आहे तर त्या तुम्ही परत एकदा नोंदवू शकता. आता पुरतं एवढंच, थांबतो, पुन्हा भेटूया. राम.